वाशिमचे शेतकरी मनीष देशमुख यांनी गणेशोत्सवासाठी एक आगळावेगळा उपक्रम राबवलेला आणि गाईच्या शेणापासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार केलेल्या आहेत. या गणेश मूर्तींना राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये चांगली मागणी आहे आणि या मूर्तींच्या विसर्जनानंतर त्याचं खतामध्ये रूपांतर होतं, त्यामुळे पर्यावरणाचं सुद्धा रक्षण होत आहे.
या गणेशोत्सवामध्ये ज्या काही मूर्ती असतात त्या प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा शाडू यापासूनच बनवलेल्या असतात. मात्र वाशिम येथील मनीष देशमुख हे जे शेतकरी आहे, हे आपल्या ज्या काही गिरगाईचं शेण आहे त्यापासून पर्यावरण पूरक अशा गणपती मूर्ती बनवत आहेत. गत 3 ते 4 वर्षापासून त्यांचा हा उपक्रम सुरू असून यावर्षी या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना प्रचंड अशी मागणी आहे. कारण गाईलाही हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि गाईच्या शेणापासून जे काही शुभ कार्य करतात त्यावेळेस त्या शेणाचा विविध ठिकाणी वापर करण्यात येतो आणि असाच या गाईच्या शेणाचा वापर या गणेश मूर्ती बनवण्यासाठी करण्यात आला आहे. त्यामुळे जे काही गणेशाचे भक्त आहेत ते या मूर्तींना पसंती देताना दिसत आहे. कारण हा जो गणपती आहे हा खरंच पर्यावरणपूरक आहे. कारण या गणपतीला जो काही रंग देण्यात आला तोही पर्यावरणाला पूरक असाच आहे. कारण पाण्यामध्ये विरघळणारे असे रंग या गणपतीच्या मूर्तीला देण्यात आलेले आहे. त्यामुळेच जे गणेश भक्त आहे या मूर्त्यांना पसंती देताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात या गणपतीला किंवा या गणपतीच्या मूर्त्यांना वाशिमसह इतर जिल्ह्यातीलही जे गणपतीचे भाविक आहेत, गणेश भक्त आहेत, ते या गणपतीच्या मूर्ती नेऊन त्याची स्थापना करणार आहेत. आणि हा जो गणपती आहे तो या उत्सवामध्ये तर आनंद देणारच आहे, कारण हा पर्यावरणपूरक आहे. मात्र त्यानंतरही विसर्जनानंतर कुठलंही पर्यावरणाचं नुकसान होणार नाही, कारण याचं विसर्जन झाल्यानंतर जे काही शेण आहे ते पर्यावरणपूरकच आहे. शेतीसाठी किंवा पाण्यामध्ये जरी गणपती विसर्जन झालं तरी कोणतीही हानी पोहोचणार नाही. त्यामुळे या गणेशोत्सवानंतरही जो काही भाविकांचा उत्साह किंवा आनंद आहे तो कायम असणार आहे. यासाठी मनीष देशमुख यांनी ही संकल्पना राबवली, कारण जो काही आतापर्यंत राज्यामध्ये ज्या मूर्ती बनवण्यात येत होत्या त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या, आणि या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे प्रदूषणही होते, त्याचं मोठं वादंगही निर्माण झालं होतं आणि काही ठिकाणी पर्याय म्हणून शाडू मातीचाही वापर होतो. मात्र शेणापासून गणेश मूर्ती बनवण्याची ही संकल्पना खरंच पर्यावरणासाठी पूरक अशीच आहे, कारण गाईच्या शेणापासून सद्यस्थितीत सेंद्रिय शेती अशी बनवण्यात येत आहे आणि या गणपती विसर्जनानंतर या सेंद्रिय शेतीलाही मोठी मदत होणार आहे. माझ्या समेत शिवाजीराव इडोळे हे आहे, जे इथे गणेश मूर्ती बनवतात, ते त्यांचे मनीष देशमुख यांचे सहकारी आहेत. मला सांगा दादा, गणपतीची मूर्तीची ही जी संकल्पना आहे खरंच ही वाखाणण्याजोगी आहे, कारण हे जे मूर्ती आहे ही पर्यावरणपूरक आहे, गाईच्या शेणापासून बनवण्यात आली आहे आणि गाईच्या शेणाला अनन्यसाधारण महत्व आहे हिंदू धर्मामध्ये, फार पवित्र समजल्या जाते, कुठल्याही शुभ कार्यात त्याचा वापर होतो. त्यातल्या त्यात हे गणपतीची मूर्ती शेणापासूनच बनवलेली आहे, काय सांगा?
सर, हे पूर्ण आपण जे हे केलेलं आहे हे गाईचं शेण आणि याच्यामध्ये आपण फक्त बेल पावडर दोनच फक्त आपण याच्यात हे केलेलं आहे, बाइंडिंग केलेलं आहे आणि आपण गणपती बनवलेलं आहे. हे गणपती पर्यावरणापूरक असून जे आपण ज्यावेळेस विसर्जन करील त्यावेळेस हे कोणत्या आपल्या म्हणजे जे आपलं हे आपलं पर्यावरण समजा पर्यावरणाला काही समजा आपल्या याला काही हानी हानी पोहोचणार नाही.
विहिरीमध्ये, नदी नाल्यांमध्ये जरी विसर्जन केलं
तर कोणतीही हानी पोहोचणार नाही.
मला सांगा, या गणपती मूर्तीला मोठी मागणी दिसते.
हो, या आपल्या वाशिममध्ये थोडंफार कमी आहे, पण बाकी जे मेट्रो सिटीमध्ये आहे भरपूर मागणी आहे. जसं आम्ही आमची यावर्षी आम्ही कोल्हापूरला, चंद्रपूरला, लेकिन बीडला, शेगावला आणि भरपूर मूर्त्या पाठवल्या आहेत. हा, मेट्रो सिटीला भरपूर पाठवल्या आहेत.
म्हणजे शेणाची असल्यामुळे भाविकांचाही कल या
कल हा गाईच्या शेणाचा असल्यामुळे कल जास्त आहे.
परत हे जे काही गणपती मूर्ती आहे यांची राज्यभरातल्या विविध जिल्ह्यांमध्ये मोठी मागणी आहे, कारण हा गणपती पर्यावरणाचं संवर्धन करतो. किशोर गोमाशे, न्यूज लोकमत, वाशिम.